ज्याप्रमाणे अमरनाथ हे भारतीयांसाठी तीर्थक्षेत्र आहे, त्याचप्रमाणे अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर भारतीयांसाठी तीर्थक्षेत्र बनेल, असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला.
खासदारांनी त्यांना या अंबरनाथ सारख्या छोट्या शहरामध्ये आणायचं काम चालू केलं आणि शिव मंदिर आर्ट फेस्टिवल सुरू झाला. स्वामीजी, एवढे माणसं इथं बसले तेवढेच बाहेर आहेत, स्क्रीनवर पाहत आहेत. मला वाटतं एक मोठं मै-, मैदान कुठंतरी बनवा, बरोबर ना? आणि त्यासाठी काय पैसे लागतील ते मी देतो. खरं म्हणजे शिव मंदिर हे एक तीर्थस्थळ व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं काम आज सुरू आहे. आज लोक सांगतात चलो अमरनाथ, चलो अमरनाथ, तसं आता भविष्यात चलो अमरनाथ बरोबर चलो अंबरनाथ असंही म्हणतील.
अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर परिसर सुशोभीकरण प्रकल्पाचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार सर्वश्री डॉक्टर बालाजी किनीकर, किसन कथोरे, कुमार आयलानी, ॲडव्होकेट मनीषा कायंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, अयोध्येतील राम जन्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. वाढत्या शहराची गरज लक्षात घेऊन शहराचा विकास करण्यात येणार असून यासाठी निधी कमी पडणार नाही. राम जन्मभूमी इथं राम मंदिराची निर्मिती करून करोडो भारतीयांचं स्वप्न साकार केल्याबद्दल प्रधानमंत्री मोदी यांचं अभिनंदन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलं.